जास्तीची तलाठी सांगतो तहसीलदारला, तरी तहसीलदारांनी प्रांत कारवाई करत नाही, तरी दंड करत नाही.
अकार्यक्षम आहेत महसूल कर्मचारी असं जाणवतंय.
मी असं म्हणणार नाही सर्वच अकार्यक्षम आहे, पण जे महसुली अधिकारी चांगलं काम करतात आहे त्याच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभा आहे. म्हणजे इतकं खंबीरपणे उभा आहे की आमच्या तहसीलदारला, आमच्या प्रांताला कोणी त्या ठिकाणी रस्त्यावर अवैध वाळू उत्खननामध्ये प्रोटेक्शन द्यायचा विषय असेल तर मोफत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर योजना आम्ही तयार केलेल्या आहे, मोठं मोफत प्रोटेक्शनची योजना आणली आहे. आणि त्यामुळं महसूल खातं अधिक पारदर्शी, लोकाभिमुख आणि जलद गतीने चालावं याकरता काही पावलं सरकारला उचलावे लागतात आहे. जनतेचं जनसमर्थन आहे, जनतेचं जनसमर्थन या संपूर्ण कारवाईला आहे. त्या भागातल्या लोकांचं त्या ठिकाणी हजारो मेसेज मला आलेले आहे, या राज्यातले हजारो मेसेज मला आलेले आहेत की आपण कडक कारवाई केली पाहिजे. काल लातूरमध्ये, नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर मला त्या ठिकाणी लोक भेटलेले आहेत आणि त्यामुळे अवैध उत्खनन थांबलंच पाहिजे, वाळू चोरी थांबलीच पाहिजे. महसूल अधिकाऱ्याला पाहिजे ते प्रोटेक्शन आम्ही देऊ, पोलिसांचं प्रोटेक्शन देऊ. आता आरटीओचा आम्ही कायदा केला, आमच्या प्रताप सरनाईकजींनी 3 वेळा अवैध उत्खनन पकडलं तर गाडीच सस्पेंड करून टाकता येईल असेही त्या ठिकाणी कायदे आपण केले. आणि त्यामुळं महसूल कर्मचाऱ्यांनी घेतलेली संपाची भूमिका कृपया त्यांनी मागे घ्यावी. सरकार महसूल कर्मचाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
प्रज्ञा सातव काही वेळातच भाजपमध्ये प्रवेश करत आहे, तर काय वस्तुस्थिती आहे त्याची आणि त्यांना काय दिलं जाणार आहे?
नाही, आम्ही हे तर मला माहिती नाही जे आपण सांगतायत, पण कुणी भाजपमध्ये येत असेल तर आम्ही खऱ्या अर्थाने त्यांचं स्वागतच करतो. शेवटी प्रज्ञा सातवची माझी काही या विषयावर चर्चा झाली नाही, पण पुढच्या काळामध्ये कोणी भाजपमध्ये आलं, शेवटी काँग्रेसमध्ये व्ही संवाद आहे, काँग्रेसचा पायपोस कुणाच राहिला नाही आणि त्यामुळं वी संवादामुळं कार्यकर्ते हतबल झालेले आहेत, नेते हतबल झालेले आहेत. कुणाशी बोलावं, कुणाही चर्चा करावी, काही त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये ठाव ठिकाणा नाही. आणि म्हणून मला वाटतं मोठ्या प्रमाणावर असंतोष काँग्रेस पार्टीमध्ये आहे, आमदारामध्ये आहे, खासदारांमध्ये आहे आणि त्यामुळं पुढच्या काळात त्यांचं भविष्य नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं.